आंतरराष्ट्रीय समुदायाने लक्ष द्यायला पाहिजे.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सगळेजण चर्चा करतोय kulbhushan jadhav यांच्या प्रकरणी आंतरराष्ट्रीय न्यायालयातून आज जो महत्त्वाचा निर्णय आला आणि या निर्णयात तीन महत्त्वाच्या गोष्टी, तीन धक्के जे आहेत ते पाकिस्तानला मिळाले. एक, kulbhushan jadhav यांची जी फाशी होती त्याला स्थगिती देण्यात आली. दुसरं, काउन्सिलर ॲक्सेस आता द्यावा लागणार आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय न्यायालयानं आज स्पष्टपणे सांगितलेलं आहे की व्हिएन्ना करारामध्ये पाकिस्तान दोषी ठरवण्यात आलेला आहे. आता आपल्यासोबत निंबोरकर सर आहेत. निंबोरकर सर, व्हिएन्ना करारात दोषी ठरवलेला आहे पाकिस्तानला. आज हा व्हिएन्ना करार नेमका काय आहे आणि कुठल्या तरतुदीत ते दोषी ठरले?
सगळ्यात पहिले व्हिएन्ना कराराचे जे दोन भाग आहेत ज्यामध्ये यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे, सगळ्यात पहिले की त्यांनी हा करार याच्यासाठी पाळला नाही की त्यांनी कॉन्सुलर ॲक्सेस kulbhushan जाधवांना दिलेला नाही आहे आणि तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरा भाग असा आहे की जो फंडामेंटल राईट्स असतात, जे कोणतेही आरोपी असला त्याला फंडामेंटल राईट्स यांनी दिले नाही आहेत.
हो.
जर आपण असं कंपॅरिझन केलं, मागे आपण म्हटलं तर कंपॅरिझन केलं तर जो आपल्या देशामध्ये ज्याला आपण पाहिलं गोळ्या मारताना त्याला पण आपण बरोबर सगळे वकील दिले,
हो.
खरंय,
लिगल पद्धतीने त्याला हँडल केलं कसाबची संदर्भात म्हणत आहे. आणि या बाजूने बघा, दुसऱ्या बाजूने kulbhushan jadhav ना फील्ड जनरल कोर्ट मार्शल म्हणजे आर्मीच्या कोर्ट मार्शलनी त्यांना दोषी ठरवलं आणि फाशीची शिक्षा दिली. ही भरपूर तफावत आहे. म्हणजे त्यामुळेच असं आहे की व्हिएन्ना करारचे जे दोन मुद्दे आहेत हे यांनी पाळले नाही, त्यामुळेच हे 15 विरुद्ध 1 निर्णय आपल्या बाजूने आलेला आहे. आणि त्यामुळेच जे जे त्यांनी शिक्षा दिली होती, जशी फाशीची शिक्षा दिली होती ती त्यांना रद्द करावं लागली. याच्या पुढे काय, आपण आता सगळ्या पॅनलिस्टनी म्हटलेलं, तर पुढे काय होईल, जसे पित्रे सरांनी सांगितलं तीन पर्याय आहे, त्यांना पर्याय भरपूर आहेत. पण काय मला वाटतं सगळ्यात मुख्य ऑप्शन काय घेईल पाकिस्तान. पाकिस्तान आता अशा स्थितीत नाही आहे की तो सगळ्या करारांना रद्द करेल. मला वाटतं त्याच्यावर आता आर्थिक एवढं प्रेशर आलेलं आहे की मला वाटतं तो हा जो निर्णय आहे तो ॲक्सेप्ट करेल.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे त्याला भारताबरोबर शांतता वार्ता करायची, इम्रान खानने बऱ्याच वेळा सांगितलं की करायची आहे, पण आपणच आता त्याच्याबरोबर जात नव्हतो.
ओके.
तर त्याला हे प्रूव्ह करावं लागेल की मी जे म्हणतो ते मी what I say I mean हे त्याला करावं लागेल.
खरंय.
आणि हा दुसरा भाग आहे.
निश्चित
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की जेव्हा UN security काउन्सिलमध्ये आपल्याला जायची गरज पडली तर हा चीनने जसं अझर मसूदच्या ह्याच्यात केलं होतं तर तसे तो परत करेल का? माझं उत्तर असं वाटतं की करणार नाही, पण सांगता येत नाही, कारण की चीन हा कुटील नीतीमध्ये खूपच गहन देश आहे आणि तो काय करेल हे काही सांगता येत नाही. त्यामुळे आता सध्या तरी आपण या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे आणि जसं आपण इंग्लिशमध्ये कीप our fingers cross ते बघायला पाहिजे.
खरंय. विश्वासजी, मला हा एक मुद्दा तुम्हाला विचारायचा आहे की पर्सोना नॉन ग्रेटा हे वापरून आपण हेर पुन्हा भारतात आणू, एक आपण धरून चाललं की खरंच हे हेर होते असं जर आपण धरून गेलो किंवा पर्सनल नॉन क्रेटा हा नियम वापरून कुलभूषण यांना आपण भारतात आणू शकतो का? कारण सोव्हिएत रशियानं तसं केलं होतं, जेव्हा अमेरिकेनं त्यांचे काही हेर नेले होते तेव्हा हाच क्रायटेरिया वापरला गेला होता.
मग याच्यामध्ये एखादी व्यक्ती गुप्तहेर म्हणून दुसऱ्या देशात जर जात असेल तर त्याला इंटरनॅशनल कराराप्रमाणे काही प्रोटेक्शन आहे, त्याला फाशी ही होऊ शकत नाही.
हम्म.
त्यामुळे तो जर गुप्तहेर म्हणून त्याला तुम्ही ट्रीट कराल तर त्याला फाशी होऊ शकत नाही. बघा, पाकिस्तान चुकलं कुठे?
हम्म.
पाकिस्तान एका सेल्फ कॉन्ट्रडिक्शनमध्ये अडकत गेला.
हम्म.
कसं झालं की आपण जेव्हा म्हटलं की हा व्हिएन्ना कराराचा भंग झालेला आहे, तर पाकिस्तानने म्हटलं की व्हिएन्ना कराराचा भंग झाला नाही.
हम्म.
मात्र तेव्हाच पाकिस्तान एका गोष्टीत अडकले की व्हिएन्ना करार हा दोन्ही देशांना लागू आहे आणि म्हणून मग आपण आर्टिकल 36ला इन्व्होक करून तो कसा लागू आहे आणि त्यांनी कॉन्सुलेट एक्सेस कसा दिला नाही याच्यावर आपण ती केस जिंकलो.
हा हा. हम्म.
आता याच्यामध्ये असं आहे की समजा त्यांनी कोर्ट मार्शल हाच पर्याय बरोबर आहे असं जर पाकिस्तानने म्हटलं तर त्याच्या याच्याप्रमाणे तो गुप्तहेर असं त्याला सांगावं लागेल आणि म्हणून फाशीची शिक्षा होणार नाही.
हम्म. हम्म.
म्हणून आता इंटरनॅशनल कोर्टाने जे स्टेटस को अँटे केलेलं आहे, सगळ्या गोष्टी पूर्वपदावर आणलेल्या आहे, इन्क्लुडिंग फाशीची शिक्षा.
हम्म. हम्म.
तर याचाच अर्थ आता पाकिस्तानला सिव्हिल प्रोसिजर ही फॉलो करून त्याला ते करावं लागेल आणि सिव्हिल प्रोसिजर जर फॉलो केली तर त्याला कॉन्सुलेट एक्सेस हा द्यावाच लागेल.
हम्म. हम्म.
आणि समजा पाकिस्तानच्या कोणत्याही वकिलांनी दिला नाही तर परत हे आंतरराष्ट्रीय ट्रिटीप्रमाणे समोर एक मोठं आव्हान असेल की कोणत्या तरी देशातला एखादा वकील हा दिला जाऊ शकतो, कारण विदाऊट वकील त्याला आपण जस्टिस देऊ शकणार नाही.
हम्म. पण वंजारी सरांना मला विचारायचं, वंजारी सर, ज्या पद्धतीने त्यांनी कोर्ट मार्शल केलं होतं, कोर्ट मार्शल करून त्यांना फाशीची शिक्षा सुनावली होती, आता त्या फाशीला स्थगिती मिळाली आहे, पण ही जी पुढची प्रोसिजर आहे ती आता अगदी सुरुवातीपासून सुरू होईल आणि ती कोर्ट मार्शलच्याच माध्यमातून होईल. काय नेमकं होईल पुढे म्हणजे?
बेसिकली काय आहे, हे जे काही कोर्ट मार्शल वगैरे जे आहेत, तर original these laws and regulations of the army किंवा court martial, we are following the Britishers rules only.
हां. हम्म. हां.
Even in the Pakistan also court martial. आता हा कोर्ट मार्शल हा जो कोणाचं केलं जातं, हे जे काही फौजी सर्व्हिंग माणसं असतात त्यांचं हे कोर्ट मार्शलच असतं.
हम्म.
आता basically Kulbhushan is retired services officer, तर त्याला he has got a right to go into the civil court.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून मगाचं जो काय एम्बेसीचा वगैरे आता ते काही दिलेलं आहे, हे केलेलं आहे, तर त्याला हे सिव्हिल कोर्टमध्ये ट्राय करायला पाहिजे, not the military कोर्टमध्ये.
हम्म. हम्म.
Court martial is meant for the military serving persons, not for this, unless and otherwise it is proved after retirement is something like that.
हां.
So it is not governed by the court martial rules of the this thing. असं मला ते सांगायचं होतं.
बर.
अगदी आपल्याकडे थोडाच वेळ शिल्लक राहिलेला आहे. मला सगळ्या मान्यवरांना विचारायचं आहे की आता इथवर आपण लढाई जिंकलेलो आहे तांबेजी, आता खरी सुरुवात होणार आहे ती डिप्लोमसीची. आता खरी ती डिप्लोमसी आपल्याला कामी येणार आहे. कशी असेल पुढे भारताची डिप्लोमसी, कशी असेल कूटनीती, काय करावं लागेल भारताला आता यापुढे?
मला दोन तीन गोष्टी वाटतात. एक, आपण जो सगळा म्हणजे पाकिस्तान लबाड आहे असं मगाशपासून मी सगळी विशेषणं ऐकतोय, ही सगळी विशेषणं खरी आहेत.
हो
त्याला मी तर असंच म्हटलेलं होतं किंवा म्हणतो अजूनही की पाकिस्तान असा एकमेव देश आहे की ज्या देश म्हणजे जो देश म्हणजे लष्कराच्या दावणीला बांधलेला आहे, म्हणजे लष्कराच्या ताब्यात असलेला देश आहे.
खरंय.
हे सगळी टीका खरी असली तरी आत्ता डिप्लोमसी असं म्हणत असताना ती वेगवेगळ्या पातळीवरती करायला लागते आणि जेव्हा डिप्लोमसी करता तेव्हा आपल्याला शत्रुत्व एवढं उघड करता येत नसतं. म्हणजे तुम्ही असं करता येत नसतं. म्हणजे म्हणजे ज्या प्रकारे अनेक जण बोलत होते की पाकिस्तान अमुक आहे तमुक आहे, अरे पण तुम्हाला तर तिकडनंच नाही. म्हणजे kulbhushan jadhav यांना आपल्याला सुरक्षित परत आणायचं असेल तर त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी इन्व्हॉल्ड आहेत. त्याच्यामध्ये पाकिस्तान सरकार, पाकिस्तान लष्कर, पाकिस्तानी न्यायव्यवस्था याही गोष्टी त्याचा भाग आहेत. म्हणजे आपल्याला जी कूटनीती करायची ती काय करायची, तर या तीन ज्या काही महत्त्वाच्या यंत्रणा आहेत याच्यावरती कुठेतरी दबाव आणायचा आहे किंवा यांचं मन वळवणं हा एक आपल्या पुढचा सगळ्या कूटनीतीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग तो असेल. आणि याच्यामध्ये आपण अर्थातच जसे जे आपण याच्यामध्ये मांडलं की त्यांनी व्हिएन्ना कराराचा भंग केलेला आहे, मानवी अधिकारांचा भंग केलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला इकडे वेगवेगळ्या देशांचे जे कोणते आर्थिक आणि राजकीय हितसंबंध आहेत किंवा ज्याला आपण जिओ पॉलिटिकल हे म्हणतो, भूराजकीय हे म्हणतो हितसंबंध, याचीही दखल घ्यायला लागेल आणि याच्यामधून मार्ग काढायला लागेल.
निश्चित.
त्यामुळे आणि माझी खात्री आहे म्हणजे इथे ही काय आपण आता पुढे काय होणार याचे फक्त आपण एक थोडेफार इंडिकेशन्स देऊ शकतो, अन्यथा ते इतकं स्पेक्युलेटिव्ह असेल. कारण आत्ता तो पहिली गोष्ट आता सगळेजण म्हणतात त्याप्रमाणे पहिलं आत्ता ती फाशीला स्थगिती मिळाली आहे, ही सगळ्यात दिलासादायक गोष्ट आहे.
खरंय, खरंय. आता सरकारची
पित्रे सर,
आता बाकीच्या
जबाबदारी.
खरी खरी कसोटी सुरू झाली आहे.
गोष्टी.
मला पित्रे सरांनाच विचारायचं. पित्रे सर, एक नाव आहे आपल्याकडे जे परराष्ट्र सचिव होते जयशंकर, आता आपल्या परराष्ट्र मंत्री आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांची कसोटी आता सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही. एक टफ त्यांच्यासाठी आव्हान जे आहे ते आहे या निमित्तानं.
अगदी खरं आहे. आता ही संपूर्ण जी गोष्ट आहे ती कूटनीतीच्या क्षेत्रात आहे आणि माझं मत आहे, आपण जे बोला की कूटनीतीनं काय करावं, सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही जी केस आहे ही पुन्हा कोर्ट मार्शल करता जाता कामा नये, ती सिव्हिल कोर्टामध्ये यायला पाहिजे, जिथं आपलं कॉन्सुलर मिळेल आणि जिथं पाकिस्तानचा वकील नसला तर आमचा वकील जाऊ शकेल आणि तरच त्यामुळं त्याचा न्याय होईल.
हां. श्रीमंत माने सर, एक आपल्याकडे म्हण आहे, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, मग पाकचं नाक दाबायचं कसं?
त्यामध्ये प्रामुख्यानं मिलिटरी प्रोसेस जी आहे, लष्करी प्रक्रिया जी आहे त्याच्यावर आपण बोललो, न्यायालयीन प्रक्रिया बोललो, परंतु जगभरातली एकूण राजकीय स्थिती जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे.
हम्म हम्म
आत्ता वारंवार उल्लेख झाला त्याप्रमाणे इम्रान खान अमेरिकेकडे चाललेले आहेत आणि अमेरिका काँग्रेस, अमेरिकन जे सेनेट, तिथले संसद जी आहे ती पाकिस्तानला अधिक मदत देण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे आणि पाकिस्तान सध्या आर्थिक अडचणीत आहे.
हम्म
त्यामुळे हाफिज सईदच्या अटकेपासून तर आजचा निकाल या सगळ्याचे परिणाम जे आहेत ते अमेरिका पाकिस्तान या संबंधावरती होणार आहेत.
हम्म
आणि आत्ता आपली जी भूमिका आहे जगभरातली की तुम्ही you can't differentiate between good terrorism and bad terrorism, he G language आहे ती अधिक ताकदीनं मांडली गेली पाहिजे.
हम्म
त्याचं कारण असं की आता डोनाल्ड ट्रम्पनं सुद्धा त्यांची निवडणूक समोर आलेली आहे आणि ही सगळी जी जगभरातला जो दबाव आहे हा दबाव जितका पाकिस्तानवरती वाढेल, पाकिस्तान जितकं आर्थिकदृष्ट्या अडचणीत येईल तितकं हे अशी प्रकरणं जी आहेत ती अधिक आपल्याला हवी तशी निकालापर्यंत जातील. पण हे विसरून आपल्याला चालणार नाही की इम्रान खान सुद्धा लष्कराच्याच मदतीनं तिथल्या सैन्याच्याच पाठिंब्यावरती पंतप्रधान झालेले आहेत.
हम्म
आर्थिक कारणास्तव समजा ते थोडेसे प्रबळ स्वतःला दाखवायचा प्रयत्न करत असतील, लष्कराच्या एकूण पकडीतून मी बाहेर येतोय असं त्यांना वाटत असेल तरी सुद्धा ते कायम टिकेल याची कुठलीही शाश्वती नाही आहे. आणि त्यामुळं चीन, अमेरिका अशा सगळ्या बॅलन्समध्ये पाकिस्तान आहे, तिथं आपण किती प्रेशर टाकतो,
हम्म खरंय.
खरं
एक ग्लोबल प्रेशर या पद्धतीचं इंटरनॅशनल प्रेशर आपण पाकिस्तानवरती किती टाकतो याच्यावरती सगळे निकाल अवलंबून असतील पुढे.
निश्चित पाठकजी, आता सरकारची जबाबदारी सगळ्यात मोठी आहे.
कारण मोदी है तो मुमकिन है हे जर तुम्हाला दाखवून द्यायचं असेल तर आता मला वाटतं की खरी कसोटी सुरू झाली या प्रकरणी तरी.
हा
बघा, 2013मध्ये सरबजीतचं मॅटर ज्या प्रकारे हँडल केलं गेलं होतं आणि आता कुलभूषणचं हँडल जसं केलं, याच्यावरनं मला असं वाटतं की आपल्या लक्षात येईल की हे सरकार यांचा जो एक डिसिजिव्ह अप्लिकेशन ऑफ माइंड आहे हे तुम्हाला दिसत आहे.
हम्म हम्म
आता याच्या पुढे मला हेच म्हणायचं की जे काही निर्णय व्हायचा हा कायदेशीर बाबतीतच होणार आहे. इथे डिप्लोमसी केव्हा काम करेल? जेव्हा पाकिस्तान वेळ काढूपणा करेल, जेव्हा पाकिस्तान परत चुकीचा मार्ग करेल, तेव्हा डिप्लोमसी कामात येईल.
पण नैसर्गिक न्याय होण्यासाठी, नैसर्गिक न्याय व्हावा ही जी आपली मागणी आहे ती जर होत नसेल तर मग डिप्लोमसी नाही येणार का मला तिथे?
नाही, म्हणून तर म्हणतो की पाकिस्तानने वेळ काढूपणा करू नये, नैसर्गिक न्याय देण्यापासून पळापळ करू नये, म्हणून डिप्लोमसी कामात येईल.
हम्म
आणि जी कामात येते आज इंटरनॅशनल कोर्टाच्या माध्यमातून आपण जे काही दाखवून दिलेलं आहे जगाला ते हेच दाखवलं आहे.
हम्म हम्म
आणि बघ आता जेव्हा तो जजमेंट वाचत होता जस्टिस, त्याने हेच म्हटलं की पाकिस्तानने जे काही थातुरमातुर गोष्टी केल्या त्याला काही बेसिसच नव्हता, वेराज भारताने ज्या ज्या गोष्टी मांडल्या त्या सगळ्या अपहेल्ड केल्या गेल्या.
हम्म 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 हम्म
मला असं वाटतं की आपलं सरकार, आपलं ज्युडिशियल सिस्टम, आपले वकील हे सगळे एकत्रितपणे एका डायरेक्शन काम करत आहे, त्यामुळे कुलभूषणला नक्कीच न्याय मिळेल.
हम्म
वंजारी सर, थेट शत्रुत्व स्वीकारून आता काही होणार नाहीये पाकशी, गनिमी कावा खेळणं सगळ्यात महत्वाचं असणार आहे.
गनिमी कावा असं मी म्हणणार नाही, it is the diplomacy.
सो हे जे राजकारणी आणि इंटरनल प्रेशर हे जसं बिल्ड होईल पाकिस्तानवरची, त्याचे रिझल्ट आपल्याला मिळतील आणि मिळेल. It is not impossible, Kulbhushan can come back to India. It may be cause little delay, बाकी कुछ नाही आहे.
निंबोरकर सर, काय सांगाल? आपला वेळ खरं तर संपत आलेला आहे, पण आता नेमकं भारताची रणनीती कशी असेल किंबहुना कशी रणनीती भारतानं राबवणं गरजेचं आहे?
निंबोरकर सर, तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय? ठीक आहे. पित्रे सर,
हा, यायला लागला आवाज.
हा, कशी रणनीती भारतानं आखणं आता पुढे अपेक्षित आहे?
हा.
कशी रणनीती असली पाहिजे भारताची, कारण आता जबाबदारी सरकारवरची खूप मोठी आहे, कसोटी आहे.
जर मला बोलायचा चान्स दिला तर मी असं सांगू इच्छितो की आपल्याला जसं एका पॅनलिस्टने म्हटलं आहे की हे जी रणनीती आपली डिप्लोमेसी आपल्याला यूज करावं लागेल. नुसतं पण डिप्लोमेसी यूज करूनच किंवा आपल्या शांततेनं बोलूनच काही होत नाही आहे. जसं तर आपल्याला जे आपल्यासमोर पर्याय आहेत की आर्थिक मुस्कटदाबी म्हणजे तोंड दाबणं किंवा दुसऱ्या काही गोष्टींकडून करणं, असं इम्रान खानवर अमेरिकन प्रेशर आणणं किंवा परराष्ट्र मंत्र्यांनी त्यांचे जे कॉन्टॅक्ट्स आहे ते पर्टिक्युलर यांनी यूज करून आणि मग शेवटी फोर्सिबल पण आपल्याकडे आहे, पण त्या करायच्या गोष्टी नाही आहेत. तर म्हणजे जसं आपण आधी म्हणत होतो, म्हणजे सगळ्यात शेवटच्या टोकाला जायचं म्हटलं म्हणजे आपल्याला इंडस वॉटर ट्रिटी पण आहे. अशा म्हणजे आता ते म्हणत नाही की मी करायला पाहिजे, पण आहेत तसे बरेचसे पर्याय आहेत.
पर्याय आपल्याकडे अनेक आहेत.
म्हणजे आता पहिले असंच आहे की कूटनीती वगैरे करून की जर झालं तर बघायचं, नाही तर मग बाकीचे दुसरे हार्ड ऑप्शन ते आपण शोधायचे किंवा ते फॉलो करायचे.
नक्कीच. आणि आज याच अनुषंगानं आंतरराष्ट्रीय न्यायालयातून समस्त भारतीयांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट ही आली की ज्या kulbhushan jadhav यांच्याबद्दलचा आपण न्यायालयीन लढाई लढतोय, ती लढाई आपण जिंकलेली आहे. आणि ज्यांना प्यादा म्हणून समोर करून भारताला बदनाम करण्याचं कारस्थान ज्या पाकिस्ताननं केलं ते कारस्थान आज उघडं पडलेलं आहे आणि पाकिस्तान देखील तोंडावर पडलेला आहे. आज या सगळ्या अनुषंगानं आपण सगळ्यांनी वेळ दिलात आणि या चर्चेमध्ये सहभाग घेतलात त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. जे आपल्या